जय शिवराय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीक असेल. माझं नाव आहे Saurabh jambhale आणि मी तुमचं स्वागत करतो या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे जुन्नर या शहरामध्ये. जुन्नर हे शहर पुणे जिल्ह्यात असून नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. जुन्नर ही पूर्वी शक राजा नहपानाची राजधानी होती. त्यानंतर सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला, जुन्नर प्रांतावर वर्चस्व प्राप्त केले. महाराष्ट्रात एकापेक्षा एक दर्जेदार भव्य दिव्य विशाल किल्ले आहेत. मात्र ज्या किल्ल्यावर अखंड महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो किल्ला म्हणजे शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला सातवाहन राजवटीपासून कल्याण बंदर ते राजधानी प्रतिष्ठान या प्राचीन मार्गावर खडा पहारेकरी म्हणून अनेक शतके उभा आहे आणि त्याच किल्ल्याला भेट देण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात दक्षिण भारतातील सातवाहन हे प्रस्थापित व समृद्ध अशी राजसत्ता होती. सातवाहन काळात शिवनेरी किल्ल्यास आकार प्राप्त झाला. या परिसरातील जीवधन, हडसर, निमगिरी, चावंड हे किल्ले नाणेघाट मार्गावरून चालणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी याच दरम्यान बांधले गेले होते. सातवाहनानंतर येथे चालुक्य, राष्ट्रकूट यांची सत्ता होती. राष्ट्रकूट नंतर या परिसरावर देवगिरीच्या यादवांची सत्ता होती. यादवांच्या काळात शिवनेरीचे महत्त्व वाढले. शिवनेरी किल्ला खऱ्या अर्थाने बांधला गेला सन चौदाशे त्रेचाळीस मध्ये बहामनी सल्तनतचा मलिक उत्तुजर याने यादवांचा पराभव करून हा किल्ला घेतला. प्राचीन असा इतिहास ज्याच्या अंगा खांद्यावर शेकडो प्राचीन बौद्ध लेणी गोंदून कोरल्यासारख्या कोरलेल्या आहेत, ज्याने अनेक राजसत्ता, अनेक राजे, अनेक लढाया, अनेक उठाव अनुभवलेत आहेत, ज्याच्या सावलीत भारतातील एक प्राचीन तितकेच वैभवशाली शहराचे संरक्षण संवर्धन झाले. जो किल्ला शेवटपर्यंत इच्छा असूनही शिवाजी महाराजांना व संभाजी महाराजांना जिंकता आला नाही, तो किल्ला म्हणजे जुन्नर जवळचा शिवनेरी होय. सन चौदाशे शहाऐंशी मध्ये मलिक अहमदच्या वडिलांचा खून झाला. त्यावेळी त्याने निजाम उल बहिरी हा किताब धारण करून निजामशाहीची स्थापना केली व जुन्नर शहराला राजधानीचा दर्जा दिला. मात्र सन चौदाशे त्र्याण्णव मध्ये राजधानी अहमदनगरला हलवली गेली. सन पंधराशे पासष्ट मध्ये सुलतान मुर्तिजा निजाम याने त्याचा भाऊ कासिम याला शिवनेरीवर कैद करून ठेवले होते.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण आलो आहे किल्ले शिवनेरीला भेट देण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे निरंजन चौधरी. हे मागच्या वेळेस आपल्यासोबत तोरणाला पण होते, त्यानंतर हडसरला पण होते. तर आज माझ्यासोबत हा आहे राहुल भाऊ. आमच्यासोबत नाही आहे, कारण की त्यांना म्हणजे एक चांगली गुड न्यूज आहे की त्यांना एक मुलगी झालेली आणि त्या मुलीच्या भेटीसाठी ते त्यांच्या गावी गेलेले, त्याच्यामुळे आज ते येऊ नाही शकले. आणि विजय जो होता मागच्या ट्रेकला आपल्यासोबत, तो आता आपल्याला सेकंड ट्रेकमध्ये जॉईन होणार आहे. आता बारा वाजेपर्यंत आपण शिवनेरी किल्ल्यावर राहणार, त्यानंतर आपण दुसऱ्या ट्रेकला जाणार आहे, तर तिथे तो येणार.
अ, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव निरंजन चौधरी. सौरभ सरांची आणि माझी ओळख अ, तोरणा किल्ल्यावरती झाली. तर तोरणा किल्ल्याविषयी आम्ही खूप एन्जॉय केला आणि तोरणा किल्ल्याची किल्ल्याचं तुम्हाला मी एक ॲडव्हेंचर सांगतो की ज्यावेळेस आम्ही संध्याकाळी निघायची वेळ झाली होती आणि त्यावेळेस आम्हाला बिबट्या दिसला. एवढं आम्ही घाबरून गेलो होतो की पार आमची पार नको नको झाली होती. पण आमच्यासोबत एक ट्रेक होता, त्या ट्रेकने सपोर्ट केला. तिथलचे ग्रामस्थ पण आलते, त्यांनी सुद्धा सपोर्ट केला, म्हणून आम्ही त्या बिबट्याच्या तावडीतून सुटलो आणि जरा बरं वाटलं. आणि नंतरच्या विकेंडला आम्ही हडसरलो होतो मागच्या आठवड्यामध्ये, त्यास खूप एन्जॉय केला, खूप मज्जा केली. गडकिल्ल्यांची आम्ही अशीच माहिती घेत असतोय. तुम्ही पण या गडकिल्ल्यांना भेट देत राहा आणि आम्हाला जॉईन होत जा. पुढं जाऊया आणि पुढची माहिती आपण घेत राहूया.
आता जस्ट आपण इथे जुन्नर तालुक्यात आल्यानंतर तुम्ही शिवनेरी किल्ला म्हणजे तुम्हाला जुन्नर तालुक्यात तुम्ही एंटर झाल्याबरोबर तुम्हाला शिवनेरी किल्ला दिसायला लागते. त्यानंतर किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन तुम्ही व्हेकल पार्क करू शकता आणि इथून जे पाठीमागून तुम्ही बघू शकता, इथून स्टेअर सुरू होतात आणि पाठीमागे आपल्याला पहिला बुरुज लागते. तर इथनं आपण आपल्या किल्ल्याला चढण्यास सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, शिवनेरीच्या राजमार्गाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्याने चढाई सुरू केल्यावर पहिले प्रवेशद्वार लागते, त्यास जिभेचा पाडा असे म्हणतात. जसं की तुम्हाला म्हटलं, इथे आल्याला आपल्याला हा महा पहिला महादरवाजा लागतो आणि दरवाजाच्या अंदर एंटर झाल्याबरोबर आपल्याला सैनिकासाठी आणि सैनिकाला राहण्यासाठी
चला तर आपण पुढे जाऊया.
त्यानंतर या दरवाजाच्या वरती जाण्यासाठी इथून ह्या स्टेअर्स लागतात. जसं की तुम्हाला माहित आहे, जुन्नर तालुक्यात आपण आल्यावर आपल्याला शिवनेरी किल्ला लागतो आणि जुन्नर याच तालुक्यात टोटल सात किल्ले आहे. सात किल्ले म्हणजे शिवनेरी, हडसर, चावंड, निमगिरी, हनुमंतगड, नारायणगड, त्यानंतर हरिश्चंद्रगड अशी हे किल्ल्यांची रांगच आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा जो किल्ला आहे तो आहे शिवनेरी किल्ला. सातवाहन काळातील जे राजे होते त्यांनी त्याची स्थापना केली होती. भरपूर जुना म्हणजे इसवी सन पूर्वचा हा किल्ला आहे, हे असं आपल्याला याच्या अवशेषावरून आढळून येते. अंदर आल्यावर आपल्याला दुसरा हा महाद्वार लागतो, याला गणेश दरवाजा असे म्हणतात. गणेश दरवाजाच्या थोडा समोर गेल्यानंतर आपल्याला जवळच पीर व घोड्याचा पागा असणारा चौथा पीर दरवाजा लागतो.
तर हा जो दरवाजा तुम्हाला दिसत आहे हा पीर दरवाजा म्हणून ओळखला जाते. या दरवाजाच्या मध्यवर्ती कमानीतून प्रवेशद्वार असून त्याच्या दोन्ही बाजूस अलंकृत कमानी आहेत. कमानीमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलांचे अलंकार आहेत. हे तुम्ही बघू शकता, फुलाचे अलंकार आणि दिवे ठेवण्यासाठी पण जागा इथे दिलेली आहे. सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये शिवनेरी किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे होते. सन सोळाशे तीस मध्ये विजयराव सिदोजी विश्वासराव शिवनेरीचे निजामशाही किल्लेदार होते. याच किल्लेदारांची मुलगी जयंती शहाजीराजेंचे थोरले पुत्र संभाजी यांना दिली होती. विश्वासराव व शहाजीराजे यांचे नातेसंबंध जवळचे होते. मागे जो तुम्हाला दिसत आहे तो हत्ती दरवाजा आहे.
महाराज की
जय. हा प्रचंड दरवाजा एक भिंतीच्या मागे बांधल्यामुळे खालच्या तटबंदीकडून येणाऱ्या शत्रूपासून संरक्षित राहत असे. दरवाजाच्या आतील दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या खोल्या असून छतावर जाण्यासाठी जिना आहे. या दरवाजातून एका बाजूने शिवाई मंदिराकडे तर दुसरीकडून मेना दरवाजाकडे जाता येते. हत्ती दरवाजाच्या आतमध्ये आल्यावर तुम्हाला दोन्ही बाजूस दरवाजाच्या देवळा दिसेल. या देवळ्या सैनिकासाठी शत्रूवर हल्ला करण्यासाठी बनवल्या गेल्या असतात. हत्ती दरवाजावरती जाण्यासाठी इथे जिना पण बनवलेला दिसून येते. तर सगळ्यात अगोदर आपण शिवाई मंदिरकडे चाललो आहे. शिवाई मंदिर म्हटलं तर लहानपणापासून चौथीच्या पुस्तकामध्ये वाचलेली कथा की शिवाई नावाच्या देवीला जिजाबाईंनी नवस बोलला व पोटात पुत्र जन्माला आल्यावर देवीच्या नावावरून शिवाजी असे नाव ठेवले. त्याच देवीच्या मंदिरासमोर आपण पोहोचतोय. शहाजी राजांच्या प्रचंड धावपळीचा हा काळ होता. निजामशाही वाचवण्यासाठी ते मोगलांशी लढत होते. त्यावेळी पत्नी जिजाऊ सोबत होत्या. मात्र त्या गरोदर असल्याने त्यांना सुखरूप राहण्यासाठी शिवनेरी येथे ठेवण्यात आले होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा शिवनेरी या गडावर जन्म झाला. त्यानंतर सोळाशे बत्तीस ते तेहतीस मध्ये जिजाबाईंनी शिवाजी महाराज यांच्यासह गड खाली केला. पुढे निजामशाहीचा अस्त होऊन शिवनेरी किल्ला सोळाशे छत्तीस मध्ये मोगलांच्या ताब्यात गेला. शहा बेग खान उझबेक हा पहिला मोगल किल्लेदार बनला. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपले स्वतःचे स्वराज्य निर्माण केले. तीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी शिवाजी महाराजांनी जुन्नर लुटले, मात्र त्यांना शिवनेरी घेता आला नाही. शिवाई मंदिराच्या आतमध्ये आल्यावर मंदिराचे एक सभामंडप व दुसरा गाभारा असे दोन भाग पडतात.
मंदिरात अष्टभुजा शिवाईची मूर्ती आहे. सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये दुसऱ्यांदा किल्ला फितवून घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी प्रयत्न केला, पण इथे पण अपयश आले. महाराष्ट्रातील जुन्नर हे अत्यंत प्राचीन व वैभवशाली संपन्नता मिळवणारे शहर आहे. हे कुकडी नदीच्या उजव्या तीरावर आहे. चौबाजूनी मानमोडी, शिवनेरी, मांगणी, हातकेश्वर, लेण्याद्री असे डोंगर आहेत.
त्याचा मंदिरच्या बाजूला खाली येताना तुम्हाला एक वाट दिसेल. ते वाट इकडे असलेल्या लेण्यांकडे जाते. इथे तुम्ही बघू शकता. तर आता आपण लेण्याकडे चाललो आहे.
जुन्नर ही नहपानची राजधानी होती. नहपानकालीन नाशिक, कार्ले व जुन्नर येथील लेखावरून त्यांच्या अंमलाखाली असलेल्या प्रदेशाची व त्याच्या कारकिर्दीची कालखंडाची कल्पना येते. तसेच प्राचीन सातवाहन काळापासून चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, बहामनी, निजामशाही, आदिलशाही, पेशवे काळापर्यंत ते आज अखेर जुन्नर हे आर्थिक व राजकीय दृष्ट्या महत्त्वाचे केंद्र होते. एकूण लेण्यांच्या संख्येच्या दृष्टीने जुन्नर येथे भारतातील सर्वात मोठा लेणी समूह आहे. संपूर्ण भारतात एकंदर बाराशेच्या वर लेणी आहेत. त्यापैकी एकट्या सह्याद्रीमध्ये नऊशेच्या आसपास आहेत. त्यापैकी चारशे पन्नासच्या आसपास केवळ सातवाहन काळात लेणी निर्माण झाली आहे. ऐतिहासिक कालखंडात घाटात किंवा घाटालगतच्या मोठ्या प्रमाणात लेणी खोदली गेल्याचे जाणवते. याच कारणाने लेणी म्हणजे खऱ्या अर्थाने व्यापारी मार्गावरील महत्त्वाचे थांबे व विश्रांतीची ठिकाणे होती. सातवाहन काळात कान्हेरी, जुन्नर, नाशिक, अजिंठा, पितळखोरा, कारलेभाजे, बेडसा, कोंढाणे येथे बौद्ध धर्मियांची शेकडो लेणी आहेत. जुन्नर येथील बहुतांश लेण्या हे सातवाहन काळातच खोदल्या गेलेल्या आहेत.
तर जय शिवराय मित्रांनो, आपण आलो आहे एका लेण्यामध्ये. लेण्यामध्ये आपण विश्रांती करण्यासाठी थांबलेलो आहे. जस्ट आपण शिवाई देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन केल्यानंतर त्याच्याच खाली एक बाजूला रस्ता आहे. त्या बाजूच्या रस्त्याने जर तुम्ही अंदर आले तर इथे तुम्हाला पन्नास लेण्या दिसून येते. पन्नास लेण्या ओव्हरऑल या, या बाजूस पन्नास लेण्या असे टोटल पाच विभाग आहे इथे आणि ऑलमोस्ट पंच्याहत्तर ते शंभर लेण्या ओव्हरऑल इथे आहे. तर ह्या ज्या लेण्या आहेत सातवाहन राजवटीमध्ये या खोदल्या गेलेल्या लेण्या आहे. तर या किल्ल्याचा इतिहास जर बघतो म्हटलं तर हा खूप जुना इतिहास आहे. आपण शिवाई देवीचं जे मंदिर आहे त्याचा इतिहास जर मी सांगायचा झाला तर तिथे जिजामाता होती, ते गर्भावस्थेत असताना या शिवनेरी किल्ल्यावर आलेला आणि त्यांनी इथे येऊन देवीला दर्शन केले आणि दर्शनात त्यांनी नवस घातला. त्या नवसमध्ये त्यांनी म्हटलं होतं की जर मला गर्भधारणेमध्ये जे आहे ते माझं पुत्र म्हणून जन्माला येत असेल तर मी तुमच्या नावावर माझ्या पुत्राचं नाव ठेवेल, असा त्यांनी हा नवस फेडलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे जन्म झाला ते म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये तेव्हा आई माता जिजाऊंनी त्या शिवाई देवीचं जे नाव आहे ते शिवाजी म्हणून असं ठेवलेलं. तो नवस फेडण्यात आला आणि शिवाजी महाराजांचे इथे तीन वर्ष म्हणजे सोळाशे बत्तीस ते तेहतीस मध्ये गडावरून प्रस्थान केले होते आणि लाल महाल इथे शिवाजी महाराजांचं बालपण गेलेलं होतं. तर आता आम्ही जाणार आहे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. नक्की आपण तिथे जाऊन तुम्हाला जे आहे ते प्रॉपरली मी पूर्ण दाखवेल आणि त्याची माहिती पण मिळणार. तर चला आपण जाऊया आणि तिथे बघूया.
प्रसिद्ध नाणेघाटामध्ये प्रथम सातकर्णीची पत्नी नागनिका हिने एक लेणे कोरले. त्यामध्ये एक प्रशस्त लेख कोरून सातकर्णी प्रथमच्या व व्यक्तिमत्वाची, त्यांच्या राजकीय कारकिर्दीबाबत माहिती दिली आहे. लेणी म्हटले की आपल्याला नजरेसमोर अजंठा वेरूळ दिसतात, पण त्याहून अधिक लेण्यांची संख्या जुन्नर परिसरात आहे. एकंदरीत जुन्नर इतका लेणी समूह महाराष्ट्रातच काय पण भारतात कोठेही नाही. मात्र पर्यटक फक्त शिवनेरी व लेण्याद्रीची गिरिजात्मज गणपती पाहून जातात, पण इतकेच प्राचीन व वैभवसंपन्न लेणी समूह या परिसरात आहे हेच बऱ्याच लोकांना माहीत नसते. शिवाई देवीचे दर्शन घेऊन पुन्हा गड चढायला लागायचं. वाटेत आपणास सहावा फाटक दरवाजा लागतो. त्यानंतर गडाचा सातवा व शेवटचा कुलूपकार दरवाजा लागतो. यानंतर आपण किल्ल्यात प्रवेश करतो.
तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे जो दिसत आहे हा कुलूप दरवाजा आहे. या किल्ल्याचा सातवा आणि अंतिम दरवाजा म्हणजे हा कुलूप दरवाजा. त्यातून प्रवेश केल्यावर आपल्याला शिवाजी महाराजांचं जो जन्मस्थान आहे तिथे जाण्यास आपल्याला.
दुसऱ्यांदा किल्ला फितून घेण्याचा प्रयत्न सुद्धा अपयशी ठरल्याने सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी मध्ये शिवाजी महाराजांनी शिवनेरी घेण्यासाठी सैन्य पाठवले. मात्र अनुभवी व कसलेला किल्लेदार अब्दुल अझीज खान याने दोराच्या शिड्या टाकून तट चढून आलेल्या तीनशे मराठ्यांची कत्तल केली. अझीज खान याने शिवाजी महाराजांना निरोप पाठवला की मी जोपर्यंत या किल्ल्यावर आहे तोपर्यंत किल्ल्याची तुम्ही आशा धरू नये. किल्ला स्वराज्यात घेण्याचे शिवाजी महाराजांचे तिन्ही प्रयत्न अपयशी ठरले. महाराजांना जंजिरा व शिवनेरी सारखे किल्ले आयुष्यात प्रयत्न करूनही घेता आले नाहीत. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातही शिवनेरी किल्ला मराठ्यांना घेता आला नाही. अब्दुल अझीज खान साधारण शिवनेरीचा पंचवीस वर्षे किल्लेदार होता. तो मुघल सल्तनतचा विश्वासू व एकनिष्ठ सेवक होता. किल्ल्याच्या वरती प्रवेश झाल्यावर आपल्याला डाव्या बाजूस अंबरखाना ही वास्तू लागते. यामध्ये पूर्वी धान्य साठवले जात असे. सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये ईस्ट इंडिया कंपनीचा जॉन फ्रायर याने शिवनेरीला भेट दिली होती, तेव्हा त्याच्या नोंदवहीत त्या अंबरखान्याचा आकारमानाबाबत वर्णन केले आहे. इथे हजार कुटुंबाला सात वर्षे पुरेल एवढी शिधा सामग्री आहे.
अंबरखान्यापासून पुढे चालत गेल्यावर गडावरील गंगा आणि जमुना ही प्रसिद्ध पाण्याची टाके लागतात. या ठिकाणी जवळच महाराष्ट्र शासनाकडून शिवकुंज नावाची एक देखणी इमारत बांधली असून त्याच्यामध्ये राजमाता जिजाऊ व बाल शिवाजीचे पंचधातूचे सुंदर पुतळे आहेत. तसेच शिवकुंज इमारतीच्या समोरच गडावरील प्रसिद्ध अशी कमानी मस्जिद आपणास दिसते. यानंतर आपणास शिवनेरी किल्ल्याचे मुख्य आकर्षण श्री छत्रपतींचे जन्मस्थान असलेली भव्य दगडी इमारत दर्शन होते.
मित्रांनो, आपण आलेलो आहे शिवजन्मभूमी आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झालेला होता त्या इमारतपाशी. तर चला तुम्हाला आणखीन दाखवत असो पुढे. काळ्या पाषाणात बांधलेल्या या घडीव दगडी वास्तूत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या वास्तूमध्ये तळमजल्यावर एक लहान खोली असून अरुंद जिन्याने पहिल्या मजल्यावरील बैठकीच्या खोलीकडे जाता येते.
छत्रपती शिवराय म्हणजे मराठी माणसाचे, हिंदुस्थानाचे अखंड स्फूर्तिस्थान, स्वदेश आणि स्वधर्म यांच्या संरक्षणार्थ आर्थिक व राजकीय दृष्ट्या सबळ अशा स्वराज्याचे निर्माते.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
या वास्तूच्या तळघरातल्या दालनात शिवरायांचा जन्म झाला होता. या ठिकाणी शिवरायांचा एक अर्धपुतळा व जवळच पाळणा ठेवलेला आहे. या पवित्र जन्मस्थळांचे दर्शन घेऊन वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आहे. येथून जुन्नर शहराचा सुंदर परिसर दिसतो. जिना उतरून खाली आल्यावर शिवजन्मस्थानापासून पुढे उत्तरेस काही चौथरे व एक मोठ्या आकाराचा कोरडा तलाव दिसतो. यास बदामी तलाव असे म्हणतात. आज आपणास दिसत असलेल्या इमारतीची पूर्वी मोठ्या प्रमाणात पडझड झाली होती. मात्र कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये भास्करराव जाधव यांच्या साहाय्याने या वास्तूचा जीर्णोद्धार केला. या वास्तूच्या तळघरातल्या दालनात शिवरायांचा जन्म झाला होता. या ठिकाणी शिवरायांचा एक अर्धपुतळा व जवळच पाळणा ठेवलेला आहे. असा हा शिवरायांचा जन्मस्थान असणारा, त्यांचे बालपण अंगाखांद्यावर खेळवणारा, मराठ्यांच्या दृष्टिकोनाने पवित्र स्थान असलेला शिवनेरी किल्ला जरी चढाईस सोपा असला तरी निश्चितच पाहण्यासारखा व सहकुटुंब अनुभवण्यासारखा आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सार्वभौम राजा, रयतेच्या प्रतिष्ठेचे उद्गाते, नूतन सृष्टीचे निर्माते. छत्रपती शिवराय म्हणजे एक महान युगपुरुष, यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा.
बहुत जनाशी आधारू असा श्रीमान योगी राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
त्यावेळेस आम्हाला अ, सोलापूरचे प्राध्यापक आम्हाला भेटले होते. ते सुद्धा असं ट्रेकिंग करत करत अ, शिवनेरी पाहण्यासाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी खूप छान असं शिवाजी महाराजांवरती गीत म्हणलं होतं. ते मला आठवते, मी तुम्हाला ते म्हणून दाखवतो. यावे राजे शिवबा राजे शंभू राजे परतून या भुवरी, भाळी चंद्राची कोर पुन्हा लावणी, भाळी चंद्राची कोर पुन्हा लावणी. माझ्या राजांची आस या हृदयांतरी, माझ्या राजांची आस या हृदयांतरी, वाट बघतो पुन्हा पुण्य तो शिवनेरी. आई जिजाऊच्या दिव्य मांडीवरी, बाळ शिवबा खेळावा प्रत्येका घरी, बाळ शिवबा खेळावा प्रत्येका घरी. यावे राजे शिवबा राजे शंभू राजे परतून या भुवरी, भाळी चंद्राची कोर पुन्हा लावणी, भाळी चंद्राची कोर पुन्हा लावणी. जय शिवराय.